हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? बऱ्या आहेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. परवाशीचा व्हिडिओ ते पण पुष्कळ म्हणजे दिवसाच्या अंतरामध्ये मी बनवला होता, तरीसुद्धा तुम्ही मला त्या व्हिडिओला पुष्कळ प्रतिसाद दिला. काही फालतू कमेंट्स होते, तर त्या फालतू कमेंटला मला म्हणजे ब्लॉक करायला लागलं. अगोदर मी ब्लॉक करत नव्हती, पण फालतू कमेंट येतात. जी गोष्ट खरी आहे त्या खोटं बोलायला दाखवतात. तर त्या अशा आयडीला मी ब्लॉक आता करतेच आहे. हां, पण करते, पण थोडा दिवस ठेवते आणि परत अनब्लॉक करते. असं काही नाही, मी ब्लॉकच ठेवते. या लोकांना ही शिक्षा पाहिजे. जे खरं आहे ते खरं आहे, ठीक आहे. तर या ढोंगकवळ्याच्या घरी एक म्हणजे सुंदर सुंदर मुलीने जन्म घेतलेला आहे आणि ह्या लोकांची बुद्धी तर विचित्रच आहे. खसांट बुद्धी, खसांट बुद्धी म्हणजे खालच्या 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 थराची बुद्धी आहे या लोकांची. म्हणजे मुलगी मुलगी मुलगी, अरे काय म्हणजे पाप केलं का मुलगी? अगं बोचरी आजी, नाही बरोबर तुला कमेंट बरोबर त्या कोणतरी एका बाईने केली आहे की बोचरी आजी व्हिडिओमध्ये ना तुझ्या दुसऱ्या पोराच्या व्हिडिओमध्ये ना कधी पण रडतच असते हो, किंवा असं असते, असं रागात, असं वाटतं की येऊन असा कॅमेराला असा मारणार आहे. म्हणजे बरोबर नाव ठेवलं बोचरी. बोचरी म्हणजे काय मला कमेंटमध्ये <laughs> नक्की सांगा. मला वाटलं बोचरी म्हणजे दात पाडकी असेल, आता ते सेट घालते ना ती तसं. तर ह्या बोचरीला माहीत नाही का की बोचरी तू पण स्त्री आहे? हां, म्हणते माझ्या पोरीला पोरगी. अरे तुझी पोरगी लग्न होऊन नवऱ्याच्या घरी गेली, तिला पोरगी झाली, तुला नाती झाली, तर आनंद झाला. त्याच्यानंतर या बोचरीच्या पोरालासुद्धा 2 मुली झाली, तेव्हा आनंद झाला. आता या बोचरीला परत नातू हवा होता. अगं पण त्या तिची दुसरी सून जी आता लग्न होऊन आली आहे, तिचं परवा परवाशी लग्न झालं आहे. मला तर 5 महिन्याच्या व्हिडिओमध्ये तिचं ते काहीतरी टेस्ट किटचं बघतात लोकं, म्हणतात की लग्न होऊन 8 महिने झाले असं लोकं म्हणतात. पण ते 5 महिन्याच्या मागचा व्हिडिओमध्ये ते किटमध्ये तिने दाखवलं होतं प्रेग्नंट आहे की नाही. म्हणजे तुम्ही ते 3 महिने, पण तेव्हा लग्न झालेलं मात्र 3 महिने कसं तिथे होणार आहे? किंवा आता 7-8 महिने हो चान्सच नाही. त्या किट जिने ते किट जे चेकिंगचा व्हिडिओ दाखवला होता तो 3 महिने, म्हणजे आता त्या व्हिडिओला 5 महिने झाले असतील. मग 5 महिन्यामध्ये डिलिव्हरी झालीच कशी? मला पहिल्या माझं कोडं सोडवा. त्या व्हिडिओच्या जाऊन खाली टाईम महिने बघा, तो 5 महिन्या अगोदरचा व्हिडिओ आहे. आणि आता ती समजा 5 महिन्यामध्ये डिलिव्हरी होतच नाही आहे, आणि ते पण 2.5 किलोच्या वरचं मूल, कारण ते 2 किलो 600 आहे असं म्हणतात. आणि ते पाणी जर सुकल्यानंतर 2.5 किलो होत असेल घरी आल्यानंतर. पण ह्यांचं मूल जे आहे म्हणजे एवढ्या लवकर प्री मॅच्युअर होण्याची शक्यता नाही. 5 महिन्याचं मूल जे असतं ना एकदम छोटंसं असतं, काही नसतं त्याच्या अंगामध्ये. पण हे मोठं आहे आणि हे म्हणतात 8वा महिना 9वा महिना, चान्सच नाही. ते सोडा.
काही मंदभक्त अंधभक्त ते म्हणतात नाही आठवा महिना झाला आहे, तुमचं चुकीचं आहे. तर जाऊन द्या, जे मला दिसलं, मी जे बघितलं त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला आणि त्याचा प्रूफ त्यांच्याही चॅनलवर आहे. पण आता मी एक व्हिडिओ मी काल रात्री बघितला होता. मला ते म्हणजे माझ्या घरी सगळे झोपले होते म्हणून स्लोमध्ये मी ऐकलं होतं, पण मला बघायचा होता तो व्हिडिओ, म्हणून मी तो आता व्हिडिओ मी बघितला आणि माझं डोकं एवढं सटकलं. त्या बिचारी त्याच्या बायकोला, ही बोचरी आणि बोचरा तिचा पोरगा जो दात पाडक्या, कळलं का, त्याला ह्या लोकांना अक्कलच नाही आहे. तिची डिलिव्हरी झाली आहे, नॉर्मल डिलिव्हरी, ते पण तर स्टिचेस असतात त्या बाईला, तर ही ती तोंड खाली म्हणजे एकदम लहान करून तिला टेन्शन आहे हो मैत्रिणींनो. जर एखाद्या बाईला मुलगी झाली, मुलगी झाली, मुलगी झाली, अख्खा दिवस टॉर्चर केलं, तिला तोंड पडणार नाही का? तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा बोचरा आणि हा बोचरी अख्खा दिवस मुलगी पाहिजे, मुलगी, मुलगी झाली, मुलगी झाली. अरे ती समोर बसली आहे आणि समोर बसून तुम्ही त्या पोरीला मुलगी झाली, मुलगी झाली, कसं मला वाईट नाही वाटणार? अरे बोचरे, दातपाडकी म्हातारी, तुला तसंच, तू त्याच लायकीची आहे बरं का, तू आहे ना त्याच लायकीची आहे. लोकांनी तुला बरोबर बरोबर असं बदडवलं आहे आणि एकाला असं समोर येऊन बोलायलाच लागेल. आजकालच्या ह्याच्यामध्ये मुलगी झाली तर ग्रेट मानतात, ग्रेट. आणि ही बोचरी, तुला काय जीवनभर राहायचं आहे का? तुझं झालं तर तू निघून जाणार, पण पुढे पोरी, तुझा पोरगा बघ काय म्हणतो, निर्लज्ज पागल येडा खोपडीचा, तो काय म्हणतो, तो स्वतःचा ना म्हणजे तुझ्यावर प्रूव्ह करतोय तो. तो काय म्हणतो की मुली चांगलं बघतात मोठं झाल्यानंतर आणि मुलांना विसरतात. म्हणजे तो पण तुझ्यावर तसं करतोय मला असं वाटतं, त्याच्यामुळे तो तसं बोलतोय बोचरा दात पाडक्या. तर मला तर काय पटलं नाही ह्या लोकांचं. आणि मुलगा झाली तर हे गिफ्ट, मुलगी झालं तर ते गिफ्ट. अरे गपचूप बसा, काय फालतूगिरी आहे. आणि काय ते सोनं, अर्ध्या ग्रामाचं सोनं, कपडे, काय ते सोनं घेऊन काय तुम्ही मेल्यानंतर घेऊन जाणार आहेत का स्मशानामध्ये? काही पण ती मुलगी झाली आहे, तिच्यासमोर ती बाळंतीर बसली आहे, ती बाळंतीर बाहेर जाऊन आली, काय झालं, काय दुखतंय? अरे तिला दुखत असेल काहीतरी असेल ना, दुखत असेल म्हणून. आणि ते पण तिला अख्खा दिवस बसवतात. तिचा जो बेड आहे त्याच्यावर सगळं म्हणजे सगळे लोकं बसतात. तिथे ना क्लीन आहे, तिथे देवाचं त्याच्यावर म्हणतात काय बाळंतिरीने ना म्हणजे गरम जेवढं असलं तेवढंच चांगलं. तर म्हातारी म्हणते तिला तर अख्खा दिवस फॅन पाहिजे. म्हातारी मला सांग, ए बोचरे मला सांग, तू आहे ना, तू तसं केलं आहे का? ती बिचारी गरीब घराची आहे म्हणून ह्या बोचरेला होतं. मोठी सून जरा शिकलेली आहे, MBA, माँ बाप के साथ आराम वाली, MBA वाली आहे की MCom आहे काय माहीत. ती मोठ्या घरची आहे मग तिला हे करायचं. आणि ही तिला पण दोन पोरी आहेत ना, आता तिला परत मुलगी झाली तर काय करणार तुम्ही? मग डोकं आपटणारच बोचरी. मला वाटतं मग त्याच्यानंतर शर्टच घालणार नाही ती म्हातारी. हिच्या बोचरीची सासू ती तरी हुशार आहे, त्या म्हातारीची सासू तरी हुशार आहे, पण ही म्हातारी तर मला वाटतं बापरे, जाताना ते सोनं चांदी सगळं घेऊन जाणार आहे अर्थीभर.
खरोखर मैत्रिणी, मला एवढं म्हणजे हे झालं आहे, लोकांना कळत नाही. ती बाळंतीचा चेहरा बघा तुम्ही, त्या बाळंती जी आहे तिचा चेहरा बघा, तिचा किती पडलेला असतो. म्हणजे फक्त आपण 5-6 मिनिटाचा व्हिडिओ बघतो, पण ती अख्खा दिवस तिथे असते आणि तिला किती टॉर्चर करत असतील. तिचं काय आणि चूक काय आहे? पोरीची चूक नसते ग बोचरे, पोराची चूक असते, ठीक आहे ना. पोरीमध्ये ना एक्स असतं, एक्स स्पर्म. आणि काय झालं, कोण झालं? पोरीमध्ये ना एक्सवाले स्पर्म असतात, बरोबर म्हणतात ना, काय मला माहीत नाही. आणि मुलांमध्ये वाय. आणि जेव्हा एक्स आणि वाय जुळतात ना तेव्हा मुलगा होतो. तर ते मुलांमध्ये असतं एक्स आणि वाय दोन्ही, आणि मुलीमध्ये फक्त एक्स असतात. जरा तू डॉक्टर शिकायला पाहिजे होतं, किंवा तू काय शाळेत गेली नाही ना बोचरे तू, त्याच्यामुळे तुला माहीत नाही, ठीक आहे ना. तर म्हातारीला ते सगळं माहीत नाही आणि मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे. ती बिचारी आजी काय बोलत नाही, ती गपचूप आहे, ती बाळंतीरे बाळंतीरे. आणि तिच्यासमोर अरे तू उद्या तिने काय कमी जास्त करून घेतलं ना टेन्शनमध्ये, तर सगळं तुझ्यावर येणार गं बोचरे. म्हणतो मुलगा पाहिजे होता, कसं वाईट वाटणार. अरे बाप रे, काय बाई आहे. मला तर एवढं संताप आला ना तिचा तो व्हिडिओ बघून. लोकांनी कमेंट केलेली वाचली मी. काही एक बाई आहे त्यांच्या कमेंट करणारी, की ती म्हणते आम्ही 5 बहिणी आहोत, एक डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे, एक म्हणजे काय पोलीस आहे म्हणे. आणि ती एवढं समजून सांगते मुली झालं तर काय होत नाही. आणि ही म्हातारी म्हणते मला मुलगा मला वाईट नाही वाटत का माझ्या मुलीला. अरे तुझ्या मुलीला मुलगा आहे, मुलाला मुलगा आहे, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, मग म्हातारे तुला काय प्रॉब्लेम आहे? आजकाल मुली लोकच त्यांच्या आईवडिलांना बघतात आणि मुलांचा काही फायदा नसतो. मुलं जर तुझा पोरगा मी बघते आता आता आहे, मग बघूया पुढे काय करणार आहे. ढोंगकावळा आणि हा छोंगकावळा, दोघं भाऊ, दात पाडक्या आणि एक काय टाकल्या तसं आहे. आणि त्याच्यावर ते तर त्याच्या ते ढोंगकावळ्याची बायकोला तर बघायला पाहिजे. पहिल्या व्हिडिओमध्ये ना एवढं ती टेन्शनमध्ये होती की अरे पठवतीला मुलगा, कारण कमी येत होत्या पुष्कळ की होणार. मला वाटलं, मला पण वाटलं होतं, कारण पोट तिचं म्हणजे असं वेगळ्या टाईपचं होतं. पण काय झालं, मुलगी झाली. आजकाल जमाना मुलीचा आहे, हुशार आणि मुलीच नाव कमवतात. बघा तिच्या घरी तिची मुलं बहीण पण आली होती ना, कझिन कोण ती, ती पण तसंच बोलत होती की माझी, ते पण नॉर्मल डिलेवरी. अगं बोचरे, पैसे वाचले प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जरा खर्च असेल, पण ऑपरेशन झालं असतं, सिझरिंग झालं असतं ना, गोष्ट. मला माहिती आता हा व्हिडिओ केल्यानंतर बोचऱ्याची जी पोरगी पोरगा आहे तो भडकणार आहे, पण तू बोचरीचं बोचरीच राहणार गं म्हातारे, तू काय सुधारणार नाही. बाकीचं काय नाही मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर काय करायचं, कमेंट करायचं. Bye bye.